सर्व सहकार शिवसेनेमध्ये मला स्वागत करतो आणि मनपेये साहेब शिंदेसाहेबांच्या वतीनं आपल्याला शब्द देतो तुम्हाला अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही तुम्ही आता शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात केली आहे त्या समोर तुमच्या मनातल्या सगळ्या राजकीय इच्छा मान्य शिंदेसाहेब पूर्ण करतील हा देखील त्यांचा एक सहकारी म्हणून तुम्हाला मी शब्द देतो शेवटी काम करत असताना तुम्हाला राजकारणामध्ये आले अनुभव हे शिवसेनेकांना आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेबांकडून येणार नाही त्याची खात्री देखील आम्हाला आहे कारण माननीय शिंदेसाहेब हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे ग्रामीण भागातलं मोठं झालेलं नेतृत्व आहे आणि शाखा प्रमुखापासून मुख्यमंत्री झालेलं नेतृत्व आहे त्याच्यामुळं आपल्याकडे आलेल्या पक्षातल्या दुसऱ्या पक्षातल्या नेत्याला कशा पद्धतीची सन्मानाची वागणूक द्यायची हे पूर्ण ज्ञान माननीय एकनाथ साहेबांना आहे आणि म्हणून त्यांच्या वतीनं त्यांनी जे मला सांगितलं आहे ते देखील या ठिकाणी मी जाहीर करतो पक्षाची निवडणूक असल्यामुळं काही गोष्टी जाहीरपणानं मला इथं होता येत नाही पर आहे परंतु भविष्याच्या कालावधीमध्ये नक्की मिरज सांगली कुपवाड महानगरपालिकेच्या पदाधिकारी म्हणून तुमची जी नियुक्ती करण्याची तुमच्या मनातली इच्छा आहे माननीय एकनाथ साहेबांचा आदेश आहे त्या पद्धतीने ती नियुक्ती केली जाईल हा आम्ही तुम्हाला दिलेला विश्वास आहे तुम्हाला मागचा अनुभव येणार नाही कारण त्यांची सहकारी सांगतो जे आता आपण सांगत होते की मागचा अनुभव कटू आहे पण मागचा अनुभव कटू असल्यामुळेच तुम्ही इकडं आला आहे त्याच्यामुळे इकडचा सगळा अनुभव तुम्हाला जर गोड असणार आहे त्याची चिंता करण्याची अजिबात आवश्यकता <laughs> तुम्ही साहेबांच्या मागे ताकद उभी करा साहेबांची पूर्ण ताकद की तुमच्या मागं उभी असेल हा शब्द देण्यासाठी खरंतर मी असेल सुभाष भैया असतील आम्ही इथं उपस्थित आहोत पद शेवटी साहेबच देणार आहेत साहेबांनी जाहीर केलं आहे त्याच्यामुळे दुसऱ्या कोणाचीही त्याच्यामध्ये आडकाठी असण्याचं काही कारण नाही आणि साहेबांनी केलेला आदेश हा कोणीही मोडत नाही ती आमच्या शिवसेनेची प्रथा आणि परंपरा आहे त्याच्यामुळं सहकार्यानं देखील मला विनंती करायची आहे की तु तुम्ही कुठचीही तु शंका दुशंका मनामध्ये होऊ नका जे साहेबांनी सांगितलेलं आहे तेच या पक्षामध्ये होतं त्याच्यामुळं पुढं जाऊन काय वेगळं होईल अशी देखील जर कुणाच्या मनामध्ये शक्यता असेल तर ते देखील शंका मनामध्ये होण्याची काय आवश्यकता नाही आज सगळा आमच्यासोबत काम करायला एक महिन्यापासून आलेले आहे खरा देखील अनुभव आहे की माननीय साहेब कशा पद्धतीनं कार्यकर्त्याला सांभाळतात कार्यकर्त्याच्या मागं कुटुंब प्रमुख म्हणून काका तुम्ही करतात ते त्यांनी देखील एक महिन्यामध्ये अनुभव घेतलेला आहे त्याच्यामुळं फडकडे साहेब अजिबात चिंता मला ठेवू नका तुमच्या चिरंजीवांना देखील विनंती करेल की आता त्यांना देखील युवा पिढी म्हणून ही संघटना आता पुढे वाढवायची आहे त्यामुळं कुठची मनात शंका न ठेवता अगदी शुद्ध मनानं तुम्ही साहेबांबरोबर काम करायला सुरू करा तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होईल हा शब्द साहेबांचा सहकारी म्हणून देतो आणि रत्नागिरीमध्ये देखील आमच्या वर्षाताईने शिवसेनेमध्ये म्हणजे एकनाथ साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं त्याबद्दल वर्षाताईचं देखील मी मनापासून कौतुक करतो त्यांचं अभिनंदन करतो त्यांचं स्वागत करतो आणि वनकडे साहेब उद्यापासून मिरज सांगली कुकवाड महानगरपालिकेमध्ये आपल्याला विचारात घेऊनच तिथला नगराध्यक्ष किंवा महापौर झाला पाहिजे अशा पद्धतीची संघटना बांधायला सुरुवात करा आणि सगळं संतुलित आहे हे तिथे माग